नाही, ज्या मायबाप जनतेने संगमनेराच्या प्रचंड बहुमताने मला एक सामान्य मुलाला, कार्यकर्त्याला त्या तालुक्याचा आमदार केलं, तर त्या मतदारांचे आभार मानणं हे आमचं शिवसेना पक्षाच्या वतीने आणि महायुती म्हणून. तर शिंदे साहेबांनी आमच्या पक्षाचा जो अजेंडा आहे, जेवढे आमदार निवडून आले त्या प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघामध्ये जाऊन स्वतः शिंदे साहेब त्या मतदारांचा आभार मानण्यासाठी येत असतात. त्यामुळं आणि हे जे संपर्क कार्यालय माझं सुरू झालंय, ऍक्च्युली मागील 28 तारखेलाच साहेबांनी मला सांगितलं होतं, परंतु आदरणीय नामदार विखे पाटील साहेब त्यावेळेस परदेश दौऱ्याला असल्यामुळं मी शिंदे साहेबांना विनंती करून पुढील तारीख मिळावा अशी मागणी केली होती. त्यानुसार 24 तारीख मला शिंदे साहेबांनी दिलेली. त्यामुळे या संपर्क कार्यालयाचं शिंदे साहेब आणि आदरणीय विखे पाटील साहेब सुजयदादांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करून कार्यालयाची सुरुवात होणार असून त्यानंतर एक रॅली मिरवणुकीच्या माध्यमातून जाणता राजा मैदान येथे मतदारांचा आभाराचा मोठा मेळावा होणार आहे.